राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील लुईसवाडी येथील घराबाहेर आय लव्ह मुंबई अशा आशयाचा बॅनर लावण्यात आलाय. राहुल कनाल फाउंडेशनच्या वतीने हा बॅनर लावण्यात आला असून भाई लहानांसाठी शिंदे काका, बहिणींसाठी लाडका भाऊ, तरुणांसाठी लाडका दादा, ज्येष्ठांसाठी आधार, समाजाचा कॉमन मॅन हवाच आपल्या स्वरूपात असा आशय या बॅनरवर आहे.